नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. डोळ्यांच्या चष्म्याचा नंबर काढण्यासाठी ठाण्यातील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त मशीन दाखल झालं आहे. या मशीनच्या साहाय्यानं शस्त्रक्रिया करून चष्म्याचा नंबर काढला जाणार असल्याची माहिती इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांनी दिली आहे. प्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे हे वावीकर आय इन्स्टिट्यूटचे आता ब्रँड अँबॅसेडर असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं आहे. माजिवडा सर्व्हिस रोड येथील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक मशीन दाखल झाले असून त्याची माहिती एका पत्रकार परिषदेत शुक्रवारी देण्यात आली आहे. यावेळी ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, डॉक्टर वैशाली वावीकर, सरस्वती विद्या प्रसारक ट्रस्टच्या अध्यक्षा मीरा कोरडे, ठाणे वैभवचे व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते. काही वर्षांपूर्वी माझ्या डोळ्याला जखम झाली होती, त्यावेळी वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये उपचार घेतले. माझे सासरेही येथेच डोळ्यांवर उपचार घेतात, त्यामुळे इन्स्टिट्यूटशी कौटुंबिक नातं असल्याचं अभिनेता श्रेयस तळपदे यांनी सांगितलंय. वावीकर आय इन्स्टिट्यूटने ठाण्यातच नव्हे तर आशियामध्ये नेहमीच पहिल्यांदा नवनवीन तंत्रज्ञान आणल्याचं सांगत इन्स्टिट्यूट ग्रामीण भागात आपल्या मोबाईल I व्हॅनच्या साहाय्यानं करत असलेल्या सेवा कार्याचंही श्रेयस तळपदे यांनी कौतुक केलं आहे. स्मार्ट साईट यंत्राद्वारे शस्त्रक्रिया करणारे हे नवीन मशीन अत्याधुनिक आहे. रुग्णांच्या आवश्यकतेनुसार या तंत्रज्ञानाचा वापर होतो. पूर्वी पारंपरिक लॅसिक सर्जरी केली जायची, आता या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे लॅसिक सर्जरीला एक नवीन पर्याय तयार झाला आहे, जो अधिक अचूक आणि सुरक्षित परिणाम रुग्णांना देणार आहे. या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आतापर्यंत 14 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्यानंतरच आज उद्घाटन करत असल्याची माहिती डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांनी दिली आहे.
जानेवारी डिसेंबरमध्ये झालं, त्याच्यानंतर एक गोष्ट शिकलो, काही झालं तरी डॉक्टरांच्या जवळ राहायचं. <laughs> त्यामुळे पण मला असं वाटतं की जे झालं आणि त्यातून जे काय मी बाहेर आलो ते केवळ लोकांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रार्थनांमुळे. आणि मला वाटतं आज जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे आपल्याला, की जे काय त्यावेळेला माझ्यावर पटापट उपचार होऊ शकले, I think आज त्याचंच एक उदाहरण इकडे आपल्या समोर आहे की डॉक्टरांनी, डॉक्टर वावीकरांनी आज इतकी वर्ष सातत्याने जे काही नवीन उपक्रम असतील आय केअरसाठी ते सगळे इकडे करायचा प्रयत्न केलाय, कधी मुंबईत पहिल्यांदा, कधी एशियात पहिल्यांदा. आणि मला वाटतं हे जे आता त्यांनी एक आतमध्ये व्हिडिओ दाखवला त्या मशीनचा, I think it is fabulous. So I am very Happy and extremely honored to be associated with an institute which is so progressive and which really thinks about the people rather than just material benefits.
सर्वप्रथम श्रेयस, तुम्हाला उदंड आयुष्याच्या खूप शुभेच्छा. आमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच, पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्याकडनं खूप काम हो आणि तुम्हाला खूप पारितोषिकं मिळो आणि आम्ही तुमचं जे तुमचं शिखर तुम्ही नवीन नवीन गाठाल, आम्ही ते अभिमानाने बघत राहू. तर ही नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि आता सध्या त्याच्यासाठी आम्ही पर पेशंट 1 लाख रुपये घेतो दोन्ही डोळ्याचे. आणि चॅरिटेबल आता पहिल्यांदा चालू झाल्यानंतर इमिजिएटली तर गरीब वर्गाचे काही करता येत नाही मला, पण जसे दिवस जातील, साधारणपणे 3 महिने वगैरे, तर आम्ही ते चालू करणार. आम्ही कुठल्याही कॉस्मेटिक सर्जरी जरी करतो, लॅसिक वगैरे, ते आम्ही गरीब वर्गासाठी करतो. त्याच्यासाठी आमच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय, पेशंटकडे कुठलं रेशन कार्ड आहे. तर बऱ्याच वेळेला ना पेशंट रेशन कार्ड नाही घेऊन येत. त्यांना जर याची जरूर असेल तर माझी रिक्वेस्ट आहे की पेशंटला जर पैशाची जरूर असेल तर त्यांनी ना रेशन कार्ड कॅरी करावं किंवा एस्पेशली युपीचा पेशंट आहे, मग ते व्हॉट्सअपवर नाही, असं नाही, आम्हाला लागतं, कारण काहीतरी प्रूफ पाहिजे ना आपल्याकडे म्हणून. तर सर्टनली अशा आम्ही गोष्टी करतच राहणार आहोत. मी आणि माझी वाईफ, आम्ही दोघंही we are inclined towards charity आणि ठाणे जिल्हा आपला खूप मागासलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकदा आम्ही मुरबाडला कॅम्प केला होता, तर त्या एका छोट्या गावातनं त्या कॅम्पमध्ये येण्यासाठी 2.5 रुपये जे बसचं भाडं होतं, ते माणसं त्या माणसाकडे नव्हते आणि त्यामुळे तो आला नाही. तर इतकी वाईट परिस्थिती आहे आणि त्यामुळे आपण ना यामध्ये खूप काम करायला पाहिजे. म्हणजे पेड पेशंट, प्रीमियम पेशंट करायचेच, पण आपल्याला देवाने जे देणगी दिलेली आहे, टॅलेंट दिलेलं आहे, त्याचा या लोकांसाठी आपल्याला उपयोग करणं आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख नेते आमदार जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी हे दिल्ली दौऱ्यावर असताना त्यांनी जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय जेएनयू अध्यक्ष धनंजय यांची भेट घेतली आहे. तसेच विविध विषयांवर चर्चा केली आहे. यावेळी जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय जेएनयू मध्ये डावे विद्यार्थ्यांचं शिक्षण हक्कासाठी कशा पद्धतीनं काम व शिक्षणाचा प्रसार कसा केला जातो, तर विद्यार्थ्यांचे प्रश्न कसे सोडवले जातात, या संदर्भात माहिती दिली आहे. तर जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय जेएनयू मध्ये महाराष्ट्र दिन देखील साजरा केला जात असल्याची माहिती धनंजय यांनी प्रसाद साळवी यांना दिली आहे. तसेच जेएनयूचे सचिव कॉम्रेड साजिद यांच्याशी देखील विविध विषयांवर चर्चा केल्याचं प्रसाद साळवी यांनी सांगितलंय. या बैठकीचं संचालन जेएनयूचे एसएफआय सचिव कॉम्रेड सागर यांनी केलं असल्याचंही प्रसाद साळवी यांनी माहिती दिली आहे. अतिशय सकारात्मक भेट झाली असून धनंजय यांच्या पुढील वाटचालीसाठी प्रसाद साळवी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. हिंदू युवा जननायक आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्य समर्पण ट्रस्ट अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय त्रिपाठी यांच्या माध्यमातून ठाण्यातील वागळे इस्टेट शांतीनगर परिसरात आजी आईची शाळा येथील ज्येष्ठ आजी आजोबांना मोफत छत्रीचं वाटप करण्यात आले. आपल्या नेत्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करावा, समाजाप्रती आपणही काहीतरी देणं लागतो या भावनेने सामाजिक उपक्रम राबवीत नितेश राणे यांचा वाढदिवस ठाण्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच झेप NGO संस्थेच्या माध्यमातून आदिवासी भागातील मुलांसाठी पुस्तक व वह्यांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव विजय त्रिपाठी. मी भारतीय जनता पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. आज आमचे सन्माननीय नेते हिंदू जननायक नितेशजी राणे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व आजींचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहू यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही ठेवलेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व आजींना एक छोटीशी भेट म्हणून आज आपण ही छत्री आणलेली आहे.
विधान परिषद कोकण पदवीधर मतदारसंघातून धडाडीने कार्य करणारे, विधायक कामासाठी जाणले जाणारे पदवीधर उमेदवार नागेश किसनराव नेमकर यांना कोकणच्या विकासासाठी प्रचंड मतांनी विजयी करा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी व रविवारी ठाणे राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली, ठाणे पश्चिम येथे मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीम मुल्ला यांनी या दाखले वाटप शिबिराचं आयोजन केले होते. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार व रविवार असे सलग 2 दिवस राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालयात या मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अधिवास दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला तसेच ज्येष्ठ नागरिक दाखला हे दाखले उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून या दाखले वाटप शिबिराचा लाभ घेतलाय. 2 दिवसाच्या शिबिरामध्ये जवळपास 1000 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. यावेळी ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी सविस्तर माहिती दिली, पाहुयात.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसाचे मोफत दाखले वाटप शिबिर ठेवलेलं. या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, अधिवास दाखला, रहिवासी दाखला आणि ज्येष्ठ नागरिकांना दाखला असं मोफत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठेवलं होतं. काल 22 जून शनिवारी जवळजवळ 413 लोकांनी या मोफत दाखल्या शिबिराचा लाभ घेतला आणि आज ही संख्या खूप जास्त वाढेल. रविवारचा दिवस असल्यामुळे सकाळी 10 वाजल्यापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून ठाणेकरांना आवाहन करतो की संध्याकाळी 5 पर्यंत येऊन माझे विद्यार्थी मित्र असतील, ॲडमिशन्स चालू आहेत, त्यांना अधिवास आणि रहिवासी दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो. आणि माझ्या आजी आजोबांना आवाहन करीन, ज्यांना ज्येष्ठ नागरिकाचा दाखला घ्यायचा आहे त्यांनी सायंकाळी 5 पर्यंत यावं. आज किती वाजले तरी आम्ही दाखले अपलोड करणार आहोत आणि सगळ्यांना दाखले 2 जुलैला राष्ट्रवादी पक्ष कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली इथे 2 जुलैला संध्याकाळी 5 ते 9 मध्ये सगळ्यांना दाखले हे दिले होते.
काय उद्देश आहे मुख्य?
तहसीलदार कार्यालयामध्ये गेले की खूप तिथे खेपा माराव्या लागतात. इथे आम्ही फॉर्म वाटप, फॉर्म भरण्यासाठी असिस्टन्स, फॉर्म चेक करतो आणि मग अपलोड करतो. त्यामुळे लोक ज्या वेळेला अपलोड करायला पोहोचतात त्यावेळी कोणाचाही दाखला रिजेक्ट होत नाही. ही सगळी प्रक्रिया आम्ही लोकांच्या सुविधेसाठी मोफत ठेवली.
ज्येष्ठ नागरिकांचं होतं ते मी काढले. तहसीलदार ऑफिसमध्ये वगैरे खूप फेऱ्या मारल्या, पण काहीच काम कधीच झालं नाही. 8-15 दिवस फेऱ्या मारून सुद्धा काम झालं नाही. पण इथे आनंद परांजपे यांच्या माध्यमातून आमचं अतिशय सुंदर अर्ध्या तासात काम झालेलं आहे. त्यांना धन्यवाद बोलते मी.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.